नमस्कार, मी अश्लेषा. विधानसभा निवडणुकीला आता अवघे काही दिवसच शिल्लक असताना नवीन ट्विस्ट येत आहेत. कल्याण पश्चिम मतदारसंघात तर अजबच दृश्य बघायला मिळत आहे. कल्याण पश्चिम मध्ये भाजप बंडखोराने उमेदवारी अर्ज दाखल केला, पक्षाने कारवाई केली तरी अर्ज मागे घेतला नाही आणि आता हाच बंडखोर उमेदवार शिवसेनेच्या प्रचाराला मैदानात उतरलाय, त्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. कल्याण पश्चिम मध्ये भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार वरुण पाटील यांनी शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांना पाठिंबा दिला. वरुण पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला होता. अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानंतर भाजपकडून वरुण पाटील यांच्यावर कारवाई करत पक्षातून हकालपट्टीही करण्यात आली होती. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मध्यस्थीनंतर वरुण पाटील यांनी विश्वनाथ भोईर यांना पाठिंबा दिलाय. तसंच स्वतःचा प्रचार न करता विश्वनाथ भोईर यांचा प्रचार करण्याचं स्पष्ट केलंय. मी उमेदवारी अर्ज भरला, नंतर सगळ्यांनी सांगितल्यानंतर माघार घेण्यासाठी मी गेलो, पण विलंब झाल्यामुळे फॉर्म मागे घेता आला नाही. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, कपिल पाटील यांनी महायुतीच्या उमेदवारापाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन मी महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांना पाठिंबा जाहीर करतोय. मी प्रचाराला सुरुवात केली नव्हती. माझ्या समर्थकांनाही मी विश्वनाथ भोईर यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना निवडून आणा असं वरुण पाटील म्हणाले आहेत. आता त्यांच्या या निर्णयाचा महायुतीला काय फायदा होणार हे निकालानंतरच कळेल, पण यावर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.